नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. आज आहे आमचं शूट. कॉल टाईम आहे तसा 8चा, पण आमचे मित्र डिरेक्टर ॲक्टर सागर आप्पा शेलार यांनी आमच्यावरती प्रोडक्शनची जबाबदारी दिलेली, त्यामुळं आम्हाला थोडं अगोदर जावं लागतंय. आता 5:45 वाजलेत. आता आम्ही निघालो आहे लोकेशनला. चला भेटूया लोकेशनवरती. हे मनाला ऊर्जा देणारं गाणं आहे. आम्ही चाललेलो आहे लोकेशनवरती. लोकेशन तसं लांब नाही आहे, इथंच आहे, ज्योतिबा नगर तळवडे इथं हॉटेल जय मल्हार हॉटेलवरती आहे शूट. मित्रांनो, आता आम्ही चाललो आहोत लोकेशनवरती. लोकेशन तसं आमच्या जवळचं होतं, पण काही कारणास्तव आम्हाला उशीर झाला. आता चाललोय आम्ही, ऑन the way आहे. ड्रायव्हिंग करतोय आप्पा, मोबाईल पकडून थांबलीत आणि माग तन्वी आहे. तन्वी बोल. वाटलं होतं तन्वी बोलल, पण ती काय बोलली नाही.
स्क्रिप्ट रेडी नाही. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी सागर शेलार. आज एका नवीन शॉर्ट फिल्मच्या शूटिंगसाठी आम्ही चाललोय. काय ते तळवडे, तळवडे या ठिकाणी, हॉटेल जय मल्हार या ठिकाणी.
तळवडे
भेटूयात नवीन कन्सेप्ट घेऊन, मोटिवेशनल विषय घेऊन, एका चांगल्या शॉर्ट फिल्मच्या माध्यमातून. तोपर्यंत जय महाराष्ट्र.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आता आम्ही लोकेशनच्या एकदम जवळ आलेलो आहोत. आता ह्या इथलच्या भिंतीवरती बघा, हॉटेल जय मल्हार, तुम्हाला बोर्ड दिसेल. त्या हॉटेलवरती शूटिंग आहे. दिसलं? इथं आहे डाव्या साईडला ज्योतिबा मंदिर. ज्योतिबा मंदिरापासून डाव्या साईडला आहे आतमध्ये. Veg, non veg, family garden वगैरे सर्व सुविधा अवेलेबल आहेत तिथं. इथून डावीकडे आहे आतमध्ये. MIDCचा एरिया आहे, त्यामुळं कधी कधी रस्त्यात गाड्या वगैरे असतात इकडं लोडिंग अनलोडिंगसाठी आलेल्या. आणि आता आम्ही पोचतोय 2 मिनिटात. बाकीचे आर्टिस्ट आलेत. आज आम्ही लेट झालो शूटिंगवर पोहोचायला. सगळ्यात अगोदर असणारे माणसं आज सगळ्यात उशीर आलोत आम्ही, ह्या तन्वीमुळं. तिची झोपच झाली नाही लवकर.
नाही, हे लोक उशिरा आले, त्यांना जॅकेट भेटलंच नाही.
आज मित्रांनो, हे आहे हॉटेल आणि हे बघा आमचे मित्र मुंबईवरून आले तर.
फायनली आम्ही लोकेशनवर पोहोचलो.
भाई आनंदी झालास तू. हा? हे बघ बघ, मुख्यमंत्री भाईला लक्ष द्या जरा भाई, बघ सेम लुक आहे त्याचा तो.
रविदादाला माझा लुक आनंद दिघे साहेबांसारखा वाटला.
हो बघ ना,
हा बर्थडे बॉय,
बर्थडे आहे,
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा ऑन स्क्रीन.
धन्यवाद.
बर्थडे आई शपथ.
हा, हे आहे आमचं लोकेशन. हे इथं हॉटेल आहे आणि ह्या हॉटेलच्या आतमध्ये शूट होणार आहे. मित्रांनो, हे बघा हॉटेल.
बाबू जायचं का आपण? वेळ नको जायला. हा
हो, हे बघू शकता तुम्ही हॉटेल, असं आहे हॉटेल. रात्रीसाठी हे लाइटिंग वगैरे मस्त केलेलं आहे. आतमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे प्रेम पण आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आता ही नाश्त्याची पिशवी बाबूकर, तो आता कॅमेरा टेस्टिंग चालू आहे.
कॅमेरा टेस्टिंग चालू आहे
आप्पा थोडंसं टेन्शनमध्ये आहेत कारण की कॅमेरा थोडासा मेमरी कार्ड इन्सर्ट होत नाही आहे.
आणि बाकीची टीम तिकडे नाश्ता करत.
सो आणि बाकीची टीम तिकडं आहे. All are there. So चालू आहे, नवीन कॅमेरा मागवतो. आणि इथं आपण एक ऑलरेडी शॉर्ट फिल्म केली होती गावठी नावाची. हे तुम्ही लोकेशन बघू शकता, मस्त असं लोकेशन आहे. हा कॅफे प्लस हॉटेल पण आहे इकडं आतमध्ये, पाहू शकता इकडं हॉटेल आहे इकडं मस्त. आणि करू आता शूट एक 15 मिनिटामध्ये आपण दुसरा कॅमेरा घेऊन दोन कॅमेरा लावून मस्त शूट करायचं. एक नंबर स्टोरी आहे, मोटिवेशनल आहे, आवडेल तुम्हाला सर्वांना. एक फॅमिली विषय आहे. So watch. हो, बाबू सर मध्ये आहेत, आडवा मोबाईल धरा ब्लॉग काढायचे. आपले डिरेक्टर, रायटर, टीमचे सर्वे सर्वा सागरप्पा शेलार आहेत इथं. थकले, रात्रभर झोपले नाही आहेत. <laughs> बाबूच्या ब्लॉगला पण होते. <laughs> आता आप्पा माझे सबस्क्राईब मारतात. <laughs> तर बघू शकता आपले टीमचे प्रोडक्शन हेड, रुबाबदार महाराष्ट्र क्रिएशनचे प्रोडक्शन हेड खुर्च्या उचलत आहेत. त्यांची धावपळ तुम्ही बघू शकता. हे अनिल कांबळे सर आपले आर्टिस्ट आहेत खूप चांगले. तर टीमला चांगल्या प्रकारे पुढं घेऊन जायचं काम हे प्रोडक्शन हेड, आपले आर्टिस्ट लोक सर्व टीम वर्क करत आहेत.
हा, अजून एक खुर्ची लागेल.
बाबूला तुम्ही पाहू शकता, बाबूचा हा नवीन लुक आहे, कारण की खूप छान आणि खूप चांगल्या प्रकारे काहीतरी खास तुमच्यासाठी येतंय, त्यामुळे बाबूने हा लुक केलेला आहे,
हा,
पाहू शकता. आणि हे आपलं लोकेशन तुम्हाला दाखवलं मगाशी. आणि हे तात्या, तात्या एकदा होऊन जाऊ द्या.
तात्या नाही, PSI Anil Kamble.
Anil Kamble, Anil एकदा, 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 हा हा असं, हं.
हाय, तर चालू आहे.
होय कांबळे, ऐका ना, त्या ऋषीच्या घरनं बॅटरी आणता का? त्याच्या बॅटरी कॅमेऱ्याची
ते नाही देणार म्हणले,
बॅटरी बी नाही देणार बाई.
कार्ड बी नाही देणार, तर बॅटरी तर लांबच.
मग ऋषी शेटला ठोकावं लागतंय.
येडी येडी.
होय. <laughs> तर हात दुखून आला. खूप छान वातावरण झालं, ऊन. बॅटऱ्या मागवायच्या 2-3.
ते आत घाल.
का सगळे चला आप्पा
हा थांबा थांबा, ए या इकडे दूर
ये वाला बरोबर.
ओके ना?
द्या.
हा.
लाईट
मध्ये का
मला एक मी करा का एक
बागो दर हे
माझी डिरी पक्की वाढलेली तिथं पहिले बोलायला थांबलं की असं थांबायचं.
ब्लॉगच ना काय नाही ते
तानाजी तानाजी बाबा असा म्हणतोय,
काय करू, असं राहू दे का
ब्लॉगच
उंबऱ्याच्या
हातात घेऊ
काढतात ना.
उंबऱ्याच्या
आप्पा
ब्लेझर?
उंबऱ्याच्या बाहेर चालला.
आप्पा ओके वाटतंय
असं घेऊ का हातात घेऊ ब्लेझर?
आगे से आजा भाई, आगे से इधर
चालल्या हातात घेतलं ना बसतंय, काही ढगाळ नाही.
इधर हे दे, नारळ फोड़ने का है ना, तो वो भी
एवढं काय नाही.
शर्ट टाका
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोर.
8 म्हणता म्हणता 11 सुरू रखणार आहे.
काय सोडून सालाबाद प्रमाणे 11 वाजले.
उरकणार सुरू पण नाही आणि उरकणार आहे.
आठला बोललोय सगळ्यांना.
तुला टाकायची.
विचार करू नका, मी आहे ना. तुमच्या वाट्याची जमीन तुम्हालाच मिळवून देईल. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे असं समजा. या तुम्ही.
नाही आता येतो.
हां मग लगेच या नाही, काळ्या दगडावरची रेग आहे.
ए चला झालं, जागा हलव.
ओके ठीक आहे, मग मॅडम येतो आम्ही. हो ठीक आहे. Then तुम्ही इथंच
हो, जागा हलवा म्हणजे
काय आम्ही उठून जायचंय का सीन मधून आउट व्हायचं आप्पा?
Then तुझा ऐक ईशा, then तुझा आहे ना थोडंसं तिकडे एक लक्ष जाऊ दे, एक लुक असा
हो आम्ही आउट व्हायचंय, सीन मधून आउट व्हायचंय. थोडी तिरतिरी हे केली ते चालेल ना.
थोडं
ह्यांच्याकडे असं हे दोघं निघून जातात
निघून जातात ना.
ठीक आहे, ही हिची काम करते ना तेव्हा तिचं लक्ष तिकडे जातं.
आणि मग मी काम करत बस.
काम करता करता
हे निघून गेल्यावर.
हा नेक्स्ट याला बरोबर.
हा आता जाणार आहे तुम्ही ह्या शॉर्ट मध्ये. हा
तुम्ही लगेच हे झालं की तुम्ही निघायचं.
तर आता होय, हे उलटशीन बिलटशीन तर त्यात आवाज आहे ना त्याचा.
बरोबर ठीक आहे.
चला
मग आलं शूट घेतो काय आपण मागणंच घेणार का पुढं?
चला पॅकअप.
आता काय करायचं माहिती का? ऍक्शनला सेम तुम्ही उठलं, आता उठताना ती कुठं हसली तू सिरियस मॅटर वरती तुम्ही वकिलाकडे आला ना, थोडीशी मागे ठेव खुर्ची ठेवताना.
मला पाठवा, मी बघतो. होत असतो होतं माझा मित्र करतो, मी त्याला पाठवतो.
आता ऍक्शनला तुम्ही लास्टची लाईन बोललीस, हे उठले गेले, तुझं काम चालू आहे, त्यांची लाईन चालू आहे.
तुम्हाला पाठवून ठेवा सगळं. हा, तसं होतं, तसं करावं लागतं ते. मी माझा मित्र आहे, त्याला मी सांगतो सगळं.
आम्ही उठून गेल्याच्या नंतर त्यांचं चालू होणार आहे ना.
पाठवून ठेवा, मी पाठवतो. मग ते कोणतं कसं आहे ते 4K मध्ये की 5K मध्ये ते बघावं लागतं.
एक दोन मास्टर घेणार आहे आपण. खूप छान आहे. असं वाटतं की तुला सोडून कुठेच जाऊ नये असं बोलून हा खांद्यावरती डोकं ठेव.
अरे मी तसून कधीच कुठे नाही जाणार यार, माझं खूप प्रेम आहे तुझ्यावरती. एक सांगू तुला, तू ना आज खूप सुंदर दिसते.
काय रे, काय झालं?
काय झालं अमर?
हे सोनाली, आणि मलाही माफ कर ग. अगं त्या जे बोलले ना तो सगळं बरोबर बोलला.
आजच्या दिवसाचं टार्गेट पूर्ण झालं. तर मित्रांनो, टार्गेट कंप्लीट झाल्याच्यानंतर आम्ही कॅमेऱ्याला नमस्कार वगैरे करून थोडं फोटोशूट केलं. तर मित्रांनो, कसा वाटला आमचा ब्लॉग तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि आमचे नवीन ब्लॉग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करा. तुम्हाला असेच नवनवीन ब्लॉग पाहायला मिळतील. धन्यवाद.